भारतीय जनता पार्टीचे आमदार जे आहे राजू अ, तोडसाम हे केळापूर आर्णी मतदारसंघातून उमेदवारी लढली होती. त्यांनी जे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसमध्ये जे नामांकन अर्ज भरताना शपथपत्र दाखल केले आहे, त्याच्यात बरेचसे त्रुटी आहे. पत्नीच्या बाबतीत त्यांनी संक्षिप्त माहिती दिली आहे. त्यांचे आयकर विवरण जे दाखवलेले आहे, त्या आयकरमध्ये आणि आजच्या तारखेला त्यांच्याकडे असलेले मालमत्ता याच्यात बरीच मोठी तफावत आहे. त्यांच्या शेतीमध्ये जवळपास पस्तीस ते चा एकोणचाळीस लाख रुपयाचं बांधकाम आहे. शपथपत्रामध्ये त्यांनी निरंक दाखवला आहे. याप्रमाणे त्यांनी शपथपत्रामध्ये बरीचशी माहिती अशी आहे जे खोटी, संक्षिप्त आणि दिशाभूल करणारी आहे. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल व्हावा, त्यांची उमेदवारी रद्द करावी आणि त्यांच्या विरोधात आयकर विभागाकडे प्रकरण दाखल करून तपासणी करून आयकर विभागाने दंडासह रक्कम वसूल करावी आणि राजकीय कोषागारात जमा करावी, अशी तक्रार आम्ही चार तारखेला चार बारा दोन हजार चोवीस रोजी राज्याचे निवडणूक आयोग अ, मुंबई आणि जिल्हा निवडणूक अधिकारी यवतमाळ आणि नि- अ, निवडणूक निर्णय अधिकारी अ, केळापूर आर्णी मतदारसंघाचे पांढरकवडा इथं आम्ही ते तक्रार पुराव्यानिशी दाखल केली आहे.